काल पंढरपूर शहरामध्ये विविध ठिकाणी दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला होता. मागील काही वर्षात या उत्सवाचा एक इव्हेंटच बनला. आकर्षक दहीहंडी, ती फोडण्यासाठी सज्ज झालेले गोविंदा पथक आणि त्यावर लावलेली लाखो रुपयांची बक्षिसं, अनेक तारे तारकांची रील स्टार यांची उपस्थिती, अनेक गाण्यांचा जलवा हा पंढरपूरमध्ये पाहायला मिळाला. त्यातच आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अधिकच भर पडली असल्याचं दिसून येतं. छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांच्या संकल्पनेतून दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील भालके समर्थकांसह गोविंदा पथकांची मोठ्या संख्येने गर्दी झाली असल्याचं पाहायला मिळालं. यावेळी भगीरथ भालके यांचं आगमन होताच मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला. यावेळी भालके यांनी अशाच पद्धतीनं विधानसभेची दोन महिन्यात हंडी फोडणार असल्याचं सांगितलं गेलं. यावेळी भालके समर्थकांनी हातात डिजिटल बोर्डाचे फलक घेत आपला दादा भगीरथ दादा, अख्खं गाव झटला पण आमच्या मंडळाचा रुबाब नाही हटला, आम्हाला विरोध करताय काय, तुझ्या बापाच्या वयाचं मंडळ आहे, कसं आहे ना भावा, छत्रपती शिवाजी महाराज चौक तरुण मंडळाची हवा, बदल हवा, आमदार नवा, तुमच्या सत्तर पिढ्या जातील या मंडळाला विरोध करायला, अशा प्रकारे एक ना अनेक फलक तरुणांच्या हातात घेऊन दर्शवत होते. या माध्यमातून असं दिसून येतं की कोणीतरी या दहीहंडी उत्सवाला विरोध केला गेला का? जरी केला गेला मग तो नेता कोण हे मात्र कळालंच नाही. काही असो, पण या माध्यमातून भगीरथ भालके यांनी यावेळी आर या पारची भूमिका घेत येणाऱ्या विधानसभेला शड्डू ठोकला असल्याचं पाहायला मिळालंय. यावेळी गोविंदा पथकासह कार्यकर्ते व मित्रपरिवार या दहीहंडी महोत्सवाचा आनंद घेत होते.